मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक भरतीत दहावी आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्यात आली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री फडणवीसांनी ही अट रद्द करण्याबाबत मनपा आयुक्तांना पत्र लिहिलं होतं, त्यानुसार आता ही अट काढून टाकण्यात आली. तर मुंबईतल्या मनपा लिपिका पदाबाबत ही मोठी बातमी. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून पत्र लिहिलेलं होतं आणि अट रद्द करण्यासंदर्भात सांगितलेलं होतं. आता पंधरा दिवसामध्ये नवी जाहिरात काढण्यात येणार. अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत ताजी अपडेट द्यायला. अभिषेक, आता नेमके कसे बदल होतील या सगळ्यामध्ये, कारण उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून पत्र लिहिलं होतं यामध्ये.
अ, नक्कीच मोठा दिलासा हा म्हणावा लागणार आहे.
हो.
अ, जर का महापालिकेच्या या अ, एकूण जाहिरातीबद्दल ब- जर का बोलायचं तर एक हजार आठशे छेचाळीस ह्या ह्या एवढ्या जागा होत्या आणि त्यासाठी ही अट ठेवण्यात आलेली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मात्र आता ही अ, जी अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे.
हम्म.
दहावी असेल किंवा मग पदवी असेल, या दोन्हीसाठी ही रद्द ही अट जी आहे ती रद्द केली आहे.
हम्म.
त्यामुळे मोठा दिलासा जो आहे तो अ, एकूणच नव्यानं अ, भरती प्रक्रियेत अ, सामील होणाऱ्यांसाठी हा दिलासा म्हणावा लागणार आहे.
बरोबर. हम्म. हो.
मात्र ज्यांनी आत्ता फॉर्म भरलेले आहेत अ, त्यांना काळजी करण्याचं कारण नाही, असं देखील स्पष्ट उल्लेख या अ, पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे.
बरोबर. हम्म.
ज्यामध्ये जर का तुम्ही फॉर्म भरलेले असतील तर एकूण प्रक्रिया ही तशीच राहणार आहे.
हम्म, हम्म.
अ, सोबतच पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण अ, पुन्हा एकदा नव्याने जाहिरात आपल्याला निघताना पाहायला मिळणार आणि त्यानंतर अ, ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात ये-, येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
नऊ सप्टेंबर रोजी, अ, पर्यंत शेवटची तारीख होती, मात्र आता पुन्हा एकदा, अ, ही, अ, जाहिरात जी आहे ती निघताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर, अ, पुन्हा एकदा हे फ-, फॉर्म जे आहे ते भरले जातील.
हो.
त्यामुळे नव्यानं फॉर्म भरण्याची आवश्य-, आवश्यकता नाही आहे. ज्यांनी पण फॉर्म भरलेले आहे प्रक्रिया तशीच राहणार आहे.
बरोबर.
फक्त, अ, एकूण काही बदल जे आहेत ते आता आपल्याला दिसत आहेत, ते बदल येऊन पुन्हा एकदा जाहिरात येताना आपल्याला पाहायला मिळणार.
हम्म, हम्म.
अश्विन.
अभिषेक.